नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये कांद्या बाजारभावामध्ये सुधारणा. महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आज 2251 रुपये प्रति क्विंटल. जो कांदा बाजारभाव 10 ते 15 रुपये क्विंटल होता, किलो होता, तोच बाजारभाव आता 15 ते 25 रुपयाच्या घरात गेला आहे. महाराष्ट्रात कांद्याला बाजारभावात वाढण्यास सुरुवात झाली आहे. याची महत्त्वाची कोणती कारणे आहे? महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव आहे? तर पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये कांद्याचे 2000च्या वर बाजारभाव गेले आहे. 2300 रुपये बाजारभाव गेल्या महिन्यापासून बघा, मे असेल, एप्रिल असेल, 1000-1500पर्यंत बाजारभाव जात होता. एखाद्या ठिकाणी 2000 रुपये बाजारभाव जात होता, परंतु आता बाजारभाव 2000च्या पुढे गेलेला आहे. आजचा कांदा बाजारभाव जर बघितला, लासलगाव असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, आजचा कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट. याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, तसेच नाशिक, पुणे, अहिल्यानगर, मुंबई या ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केट रेट काय आहे जाणून घेऊया. पिंपळगाव बसवंतमध्ये 24,000 क्विंटल अवकाले 1500 ते 2251 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आवक ही चांगल्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता पिंपळगाव बसवंत हे महत्त्वाचं मार्केट आहे. त्या खालोखाल नाशिकमधील सटाणा मार्केट 12,000 क्विंटल अवकाले 1000 ते 1700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा मार्केटमध्ये आहे. 10 ते 17 रुपयाचा बाजारभाव सटाणामध्ये आपल्याला दिसत आहे. पुणे मार्केट 18,080 क्विंटल अवकाले 1000 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 10 ते 16 रुपये असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट 11,470 क्विंटल अवकाले 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबईमध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 10 ते 18 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर 9000 क्विंटल अवकाले 1100 ते 1800 रुपयाचा प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 11 ते 18 रुपये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर त्यामध्ये कोल्हापूर 1800, चंद्रपूर 1600, मुंबई 1750, दौंड 1950, अकलूज 1800, सोलापूर 2000, भुसावळ 1300, हिंगणा कांदा मार्केट 2000 रुपये प्रति क्विंटल, अमरावती 1200, सांगली 1700, पुणे 1500, पुणे पिंपरी 1800, मंगळवेढा 2000, येवला 1500, येवला 1600 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर त्यामध्ये येवला 1600, लासलगाव निफाड 2000, कळवण 1800, सटाणा 1700, पिंपळगाव बसवंत 2250, पिंपळगाव सायखेडा 1400, तर देवळा 1800 रुपये, राहता 1800 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे लेटेस्ट टॉप कांदा मार्केट रेट. आपल्या परिसरातील कांदा असेल, सोयाबीन असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला जर नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज कांदा असेल, सोयाबीन, तूर यांचे लेटेस्ट रेट पाहत असतो. कांद्यामध्ये बघा अजून काही वाढ होणं अपेक्षित आहे, कारण का आता नाफेडने खरेदी चालू केली आहे आणि सरकारने हमी भावामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. यामुळे सर्व पिकांचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढणार आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.